आमदार राहुल आवाडे विजयाचा ट्रिपल जल्लोष करत आहे. इचलकरंजी महापालिकेत महापौर झाला, त्यांची कन्या आज जिल्हा परिषद सदस्य झाली, त्यांचे मित्र महेश पाटील हे देखील जिल्हा परिषद सदस्य झाले. भरघोस मतांनी त्यांना निवडून दिलेलं आहे.
मी हा विजय हा आमच्या जनतेचा, आमच्या सगळ्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचा आहे, आमच्या महायुतीच्या सर्व सहकार्यांचा आहे, नेत्यांचा आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं, मी मनापासून आभार व्यक्त करतो. सारिकांनी जिल्ह्यात सगळ्यात जास्त लीड, 9,500चं लीड तिला त्यांना मिळालं. हे लीड तिथल्या असणाऱ्या मतदारांचा, कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा आहे, तिथल्या जनतेचा आहे. मी मनापासून आभार व्यक्त करतो. महायुती आणि बीजेपी वरती तुम्ही विश्वास दाखवला. आमचे कुमार कांबळे आणि आमच्या पंचायत समिती काडा पाटील आणि प्रकाश पाटील निवडून आले. त्याचबरोबर सानिका, आमच्या काडा प्रियंका खोबरे आणि सनी अळुणकर निवडून आले. पलीकडे आता पट्टणकोडोलीचे सुद्धा आणि रेंदाचे सुद्धा आमचे महायुतीचे निवडून येतील ही खात्री मला आहे.
जिल्हा परिषद सोबत सोबत महापौर देखील तुमचा झालेला आहे.
आमचा आज महापौर बिनविरोध झाला आहे. एक अविस्मरणीय इलेक्शन महानगरपालिकेची झाली, हुपरी नगरपालिकेची झाली. विजयाची घोडदौड आमची या ठिकाणी चालूच राहणार आहे, हे पुढे चालू राहील.
विजयाचा ट्रिपल जल्लोष साजरा करतात तुम्ही.
ट्रिपल जल्लोष, अजूनही पुढचे जल्लोष करायचे. आम्हाला खात्री आहे की गुलाल सतत आमचा त्या ठिकाणी राहील. इचलकरंजी आणि परिसरातला आमचा महायुतीचा राहील.